चला आरव महाराज, अजून कोणते महाराज आहे सांगा. सो- सोहम महाराज, शाबास सोहम महाराज. वा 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 वा, क्या बात है. मोठ्याला लाजवेल अशी ही फुगडी बालवारकऱ्यांनी या ठिकाणी सादर करण्याचं ठरवल्यामुळे अतिशय छान असा आनंद आपल्याला देताना फुगडीचा. शाबास, वा चैतन्य महाराज, क्या बात है, क्या बात है, वा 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 वा. चला तयार राहा नंतरच्या फुगडीसाठी सुद्धा. शाबास, वा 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 वा, बारीक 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 बारीक, हा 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 हा, क्या बात है, शाबास, वा. आरो महाराज, नंदन महाराज, हळूहळू जाऊ द्या म्हणजे. शाबास, बारीक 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 वाजवा. हा हरिओम महाराज, बारीक नाचा. शाबास, क्या बात है, वा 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 वा. टोपल्यामध्ये बसून फुगडी सादर करताना हे बालवारकरी, चला लवकर या, आनंद घ्या या फुगडीचा. कार्तिक पौर्णिमे निमित्ताने निघालेली ही भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी बालवारकरी या फुगडीवर ताल धरताना पुजारी बुवा त्यांना मार्गदर्शन. हा पुजारी बुवा ताल धरा, कंबर सोडून ताल धरा. शाबास, क्या बात है, वा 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 वा. याच्यात चैतन्य महाराज सहभागी होताना बालाजी महाराज, राज महाराज आळंदीवरून या ठिकाणी फुगडीसाठी पोहोचलेले. वा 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 वा. हरिभक्त परायण श्री राज महाराज, हरिभक्त परायण बालाजी महाराज, मंदिराचे पुजारी हरिभक्त परायण वसंतरावजी महाराज, चैतन्य महाराज, हरिभक्त परायण चैतन्य महाराज जेतपूरकर. वा शाबास. टोपल्यात जाऊन बसलेले मात्र नंदन महाराज, हरिओम महाराज, आरो महाराज, वेदांत महाराज आणि हे आप्पाजी बसले. या आप्पाजीचं नाव काय रे? विनय महाराज. शाबास, बारीक बारीक, वा वा, आनंद घ्या, आनंद घ्या, सर्वजण आनंद घ्या. वा क्या बात है, शाबास. या या महिला मंडळी या समोर, या महिला मंडळीची पण फुगडी होणार आहे इथे. हे बालवारकरी आणि सर्वच या ठिकाणी पुजारी महाराज, बहात्तर वर्षाचे पुजारी महाराज नाचताना. क्या बात है. दहा वर्षापासून तर बहात्तर वर्षापर्यंत असणारी ही फुगडी. त्याच्यात हरिभक्त परायण श्री बालाजी महाराज ताल धरताना, राज महाराज बारीक नाचताना, आहा वा वा वा. सोबतच चैतन्य महाराज आणि टोपल्यात जाऊन बसलेले हरिओम महाराज, वेदांत महाराज, विनय महाराज, आरव महाराज. नंदन भजन दिसू दे, भजन दिसू दे. श्रीरामचंद्र भगवान की जय. भावरावजी श्रीराम प्रभू.
पताका उलटा उलटी उलटी उलटा. हा, अरे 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 जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. की श्रीरामचंद्र भगवान की. वा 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 वा. सोळा थराची फुगडी आहे, टोपल्याची फुगडी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचं कौतुक करूया. श्रीरामचंद्र भगवान की. शाबास, वा शाबास. नंदन महाराज आळंदीहून आलेले, डोलतायत या फुगडीच्या तालावर. शाबास, बारीक बारीक. हरिओम महाराज साथ देताना. क्या बात है. हा हा, बारीक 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 बारीक. हा हा हा, वेगळी ताल धरा, वेगळा ताल धरा. हा, बारीक बारीक. शाबास. चैतन्य महाराज मृदंग वादक. वा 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 वा. मालकाजीच्या फुगडीचा ताल. हा हा. श्रीमन महाराज भगवान की जय. श्रीरामचंद्र भगवान की जय.